नमस्कार मंडळी, कसे आहात? मी श्वेता gruhani यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार top thirty kitchen tips, cooking tips. तर आपला थोडासा वेळ देऊन हा व्हिडिओ नक्कीच पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन ही आपणास मिळेल. तर आजची आपली पहिली टीप आहे, एक ते दोन मुठी सालीचे अख्खे मूग मातीच्या गाडग्यात घालून त्यात एक लिटर पाणी घालून मंद आचेवर शिजवावेत. नंतर ते रवीने चांगले घुसळून घ्यावे व असे पाणी आजारी माणसाला प्यायला द्यावे. चवीसाठी पाण्यात जिरे घालून तुपाची थोडी फोडणी, मीठ घालावे. रात्री थोडे भाजलेले चणे खाऊन त्यावर गरम पाणी पिल्याने बसलेला आवाज मोकळा होतो. उच्च रक्तदाबावर सोयाबीन फायदेशीर ठरते. जे लोक सोयाबीनचे नियमितपणे सेवन करतात त्यांचा रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. तोंडाची चव गेली असल्यास, उलटी किंवा मळमळ झाल्यासारखं वाटत असल्यास पेरूचे सरबत अधिक फायदेशीर ठरेल. जर आपणास काही मानसिक आजार असेल तर आपण आपल्या आहारात सोयाबीनचा जरूर समावेश करा. सोयाबीनच्या मानसिक संतुलनावर प्रचंड प्रभावी असतो. घशात कोणत्याही प्रकारचा संसर्ग झाल्यास वाफ घेणं फायदेशीर ठरतं. वाफ घेतल्यामुळे श्वसन मार्ग मोकळा होतो, त्यामुळे घसा दुखणे, खवखवणे, टॉन्सिल्सला सूज या समस्येमध्ये आराम. गरम पाण्याची वाफ घ्या. घसा खवखवणे किंवा कोणत्याही प्रकारचे इन्फेक्शन असल्यास मधाचे सेवन करावे. मधामध्ये अँटीबायोटिक गुणधर्म असतात, जे घसादुखी, खोकला आणि सर्दीपासून आराम देतात. मधामुळे घसा खवखवणे आणि सूज यामध्येही आराम मिळतो. गरमागरम फुटाणे खाल्ल्याने मूळव्याधापासून स्रवणारे रक्त बंद होते. मायग्रेनने डोकेदुखी झाल्यावर दालचिनी पावडर पाण्यात मिसळून पेस्ट बनवा आणि कपाळावर लावा. मग अर्धा तासाने गरम पाण्याने कपाळ धुवा. असे केल्याने नक्कीच त्रास कमी होण्यास मदत मिळेल. मधुमेहाच्या रुग्णासाठी बेल अतिशय लाभदायी आहे. बेलाच्या पानाचा रस काढून दिवसाला दोन वेळा घेतल्यास मधुमेहापासून मुक्तता मिळवणे शक्य आहे. रोज याचे सेवन केल्यास याचा फरक दिसून येतो. टरबूज खाल्ल्याने मुतखडा दूर होण्यास मदत होते. नियमितपणे टरबूजाचे सेवन केल्यास किडनी स्टोन होण्याचा धोका राहत नाही. टरबूजाच्या बिया खाल्ल्यानेही लाभ होतो. मोसंबी रस घेण्यामुळे पोटातील आम्लता दूर होते, भूक लागते व पचनाच्या तक्रारी दूर होतात. चिंचुके वातहरक आहे, रक्तदोष निवारक व कफनाशक असतात. साल काढलेल्या भाजलेल्या चिंचक्याचा चुरणीचे मध व तुपातून चाटण केल्यास कफ व कफाबरोबर रक्त पडण्याचे थांबते. छातीत धडधड, भीती वाटणे, आत्मविश्वासाचा अभाव, थोड्या श्रमाने थकवा येणे अशा वेळेस स्ट्रॉबेरी रस व खडीसाखर हे मिश्रण थोडे थोडे सायंकाळी घ्यावे. घसा जळजळणे, घशाशी येणे, पोटदुखी, आंबट ढेकरा, उलटी या अपचन व आम्लपित्ताच्या लक्षणावर द्राक्षे खावी. मोठ्या तापानंतर आलेल्या अशक्ततेवर मात करण्यासाठी मनुका उपयुक्त आहे. तोंडावर उठणाऱ्या मुरुमाचा, पुटकुळ्या, जांभळीच्या बिया उगाळून लेप केल्याने जातात.
रात्री पाय स्वच्छ धुवून भरपूर पेट्रोलियम जेली चोपडून त्यावर सुती मोजे चढवून झोपायचे. टाचा कोरड्या पडत असतील तर हे उपाय फायदेशीर ठरेल. पायावरील व्रण डाग घालवण्यासाठी लिंबाची साल त्यावर पाच ते सात मिनिटांसाठी चोळावी. हा उपाय दिवसातून दोनदा असा कमीत कमी सात दिवस तरी करावा, डाग कमी होतील. एका अंड्यातील पांढऱ्या भागामध्ये एक टीस्पून ऑलिव्ह ऑइल मिसळा. मिश्रण चांगले एकजीव होईपर्यंत ढवळा. त्यानंतर हे मिश्रण टाळूला व केसांना लावा. पंधरा ते वीस मिनिटांनंतर सौम्य शॅम्पू लावून थंड पाण्याने केस धुवा. आल्याची साल काढण्यासाठी तुम्ही लहान चमच्याचा वापर करू शकता. याने त्याची साल ही थोडीशीच निघेल. पिलरने जर काढले तर साल पण जास्त निघते, तसेच आळ आलं हे आबडधोबड होते, त्यामुळे ते व्यवस्थित निघत नाही. दुधामध्ये दोन चार वेलची घालून दूध तापवून ठेवले तर दूध हे जास्त काळ फ्रेश राहते, तसेच दुधाला छान चव पण येते. लिंबू फ्रीजमध्ये ठेवल्याने जास्त काळ काळं पडतं, तर असे होऊ नये म्हणून तुम्ही लिंबावर नारळाचं तेल लावून ठेवू शकता. याने लिंबू जास्त काळ फ्रेश राहतो. लसूण पाकळी सोलायला जाड जड जात असेल तर त्याला काही वेळ गरम तव्यावर ठेवा. नंतर लसूण सोला, पटकन सोलले जातील, वेळ लागणार नाही. भेंडीची भाजी चिकट होऊ नये म्हणून त्यामध्ये एक दोन लिंबाच्या रसाचे थेंब घालावे. अशाने भेंडीची भाजी चिकट होणार नाही. पुरी किंवा भजे तळताना तेलात मीठ घातल्यास भज्यामध्ये कमी तेल शोषलं जाईल. हिरव्या भाज्या शिजवल्यानंतर त्याचा रंग जातो, त्याकरिता भाजी शिजवताना अर्धा चमचा साखर त्यात घातल्यास भाजीचा रंग जात नाही. वांग्याचे भरीत करताना वांगी भाजून झाली की लगेचच एखाद्या भांड्यात झाकून ठेवावी, त्यामुळे वांग्याची साल अलगद आणि पटकन निघून येते. जास्तीचे आले आणले असल्यास कुंडीतील ओलसर मातीत पुरून ठेवावे, त्यामुळे तुम्ही पाहिजे तेव्हा वापरू शकता. उन्हाळ्यात लिंबू सरबत आरोग्यासाठी फार ऊर्जादायक असते. त्यासाठी लिंबू बाजारातून आणल्यावर ते लवकरच कडक होऊन चवहीन होतात. त्यासाठी लिंबूंना नीट धुवून व नंतर पुसून त्यांना नारळाचे तेल लावल्यास व फ्रीजमध्ये ठेवल्यास ते लिंबू बरेच दिवस ताजे राहते. तर तुम्ही पण अशा टिप्स नक्कीच वापरा. यामधील कुठली टिप्स तुम्हाला आवडली आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा व तुम्ही यापैकी कुठल्या टिप्स यूज करता ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर अशाच नवीन नवीन टिप ट्रिक्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करू शकता, आवडला नसेल तर डिसलाईकही करू शकता. तर आपला मूल्यवान वेळ देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.